तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Maharashtra राज्याच्या तिजोरीत ज्या विविध विभागाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर पैसा जमा केला जातो त्या खात्यांपैकी राज्याचा महसूल विभाग एक महत्त्वाचा विभाग मानला जातो. असं असलं तरी हा महसूल विभाग प्रशासकीयदृष्ट्या आतून मात्र भलताच क्षीण झालेला दिसतोय. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महसूल विभागातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकडे प्रशासनाचं होत असलेलं दुर्लक्ष. राज्यातील महसूल विभागातील कर्मचारी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभर आंदोलनं करतायत. महसूल कर्मचाऱ्यांच्या संपाचा आज चौथा दिवस आहे. nashik विभागीय महसूल आयुक्त कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल कर्मचारी संपावर गेले असून पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विभागीय आयुक्त कार्यालय आवाराच्या परिसरामध्ये घोषणाबाजी करत शासनानं लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा आणि त्यांच्या विविध मागण्या मान्य कराव्यात यासाठी निदर्शनं केली आहेत. त्याची ही काही दृश्य आहेत.
हम सब हमारी युनियन, हमारी युनियन. कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन.
नमस्कार, मी जीवन आहेर, अध्यक्ष, Maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटना. Maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेने Maharashtra राज्याच्या महसूल कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध तसंच इतर अनुषंगिक मागण्यांच्या अनुषंगाने दिनांक 15 जुलैपासून बेमुदत आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. त्याबाबत सांगायचं झालं तर 2006 साली महसूलचा जो आकृतीबंध मंजूर झालेला होता, त्यानंतर तो 10 वर्षांनी म्हणजे 2016 साली मंजूर होणं आवश्यक होतं. मात्र 2024 येऊनही आकृतीबंधाला अद्यापही काही झालेलं नाही. त्यामुळे आजच्या पोझिशनला Maharashtra तील महसूलचे 40% पद जवळपास रिक्त आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या तसेच सर्वच याच्या ज्या योजना आहेत त्याच्यावर याचा परिणाम होत आहे. त्याचबरोबर ज्या आमच्या इतर अनुषंगिक मागण्या आहेत त्याबाबत आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदने सादर केलेली आहेत आणि लवकरच त्याबाबत योग्य तो निर्णय होईल असे आम्हाला अपेक्षित आहे.
या आंदोलनावेळी Maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष जीवन आहेर, जिल्हा महसूल संघटनेचे अध्यक्ष तुषार नागरे, महेश सहाने, अरुण सुकटे, विनोद दाभाडे, सुनील धात्रक, अर्चना देवरे, अकेला तडवी, दीपा भावसार, माया नाटकर, सुप्रिया खोडके, प्राजक्ता ओहळ, संदीप पाटील आदींसह कर्मचारी सहभागी झाले होते. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.